चंदगड तालुक्यातील तुर्केवाडी येथील जनता विद्यालयाच्या दोन हजार तीनच्या माजी विद्यार्थ्यांनी मस्ती की पाठशाळा या ग्रुपमार्फत सुंदर उपक्रम राबवला. त्यांनी तळशीनहाळ येथील अपघातात मृत्युमुखी झालेल्या तरुणाच्या कुटुंबियांना पस्तीस हजारांची मदत केली. गेल्या महिन्यात रमेश कडोलकर हा तेहतीस वर्षाचा तरुण शिनोळी येथून कामावरून घरी येताना अपघातामध्ये मृत्युमुखी पडला. मनमिळाऊ, विश्वासू, गरिबीची जाण असणारा होतकरू तरुण गेल्याने सारी पंचक्रोशी हळहळली. त्याच्या पश्चात आई, भाऊ, पत्नी व दोन मुली असा त्याचा परिवार. बापाला जेव्हा काळ हिरावून घेतो तेव्हा त्या कोवळ्या जीवांची अवस्था शब्दात वर्णन न करणारी असते. त्याच्या कुटुंबियांचे अपरिचित नुकसान झाले व घराचा कणा मोडला. त्यांना गरज आहे ती भक्कम आधाराची. त्यामुळे हीच बाब ओळखून दरवर्षीप्रमाणे सामाजिक योगदानात मोलाचं कार्य करणाऱ्या जनता विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांनी एक हाक मदतीची अशा आशयाखाली आवाहन केले. सदर विषय तात्काळ सर्व मित्रांना समजताच पुणे, मुंबई, गोवा, बेळगाव सैनिक मित्र, स्थानिक व्यावसायिक मित्र, शेतकरी मित्र, परदेशस्थित मित्र सारे सरसावले आणि बघता बघता पस्तीस हजार इतकी रक्कम जमा झाली. एकंदरीत ही मदत या कुटुंबियाला मिळावी या हेतूने शनिवार दिनांक एक जून रोजी सहकारी बँकमधील मुलींच्या नावे तीस हजारचे दामदुप्पट ठेव सर्टिफिकेट व शालेय वर्षासाठी लागणारे सर्व साहित्य व रोपटे भेट देण्यात आले. सदरची मदत पाहून सारे कुटुंबियांना अश्रू अनावर झाले. आमची ही मदत सर्व वर्गमित्रांकडून रमेशसाठी खरी श्रद्धांजली असेल. इतरांनीही कडोलकर कुटुंबियांसाठी पाठीशी राहावे असे आवाहन करण्यात आले. यावेळी प्रतिनिधी म्हणून रवींद्र कोरेवाडकर, दौलत पाटील, पुंडलिक मसूरकर, सतीश हलकर्णीकर, विलास साळुंखे, एकनाथ कदम उपस्थित होते. Maharashtra Maza चोवीसहून अमोल कांबळे, चंदगड.